DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी कचरा संकलन आणि व्यवस्थापन प्रक्रियेत सुधारणा व्हावी, कचऱ्याचं योग्य विलगीकरण व्हावं यासाठी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी नाशिक पूर्व आणि नवीन नाशिक विभागातील इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक, शिवराम वझरेनगर आणि गोविंदनगर जॉगिंग ट्रॅक परिसराची पाहणी केली. तसेच नवीन नाशिक भागातील पवननगर, उत्तमनगर, त्रिमूर्ती चौकसह आदी परिसरांची पाहणी करत दैनंदिन स्वच्छतेसोबत विभागातील घंटागाड्यांची पाहणी करत कर्मचाऱ्यांना ओला आणि सुका कचरा विलगीकरणाचं महत्त्व पटवून दिलं. दरम्यान नाशिककरांनी देखील ओला आणि सुका कचरा वेगळा करून कचरा गाडीत टाकावा, नाशिकमध्ये स्वच्छता राखून प्रदूषण कमी करण्यास मदत करावी असं आवाहन केलं. दरम्यान यावेळी महापालिका आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन संचालक अजित निकम, विभागीय स्वच्छता निरीक्षक यांसह विविध अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.